Zapuk Zupuk, zapukzupuk. मी बोलताना goligat, मी फोडताना goligat.
मी विनंती करतो मॅमना की मॅम एक दोन शब्द आज trailerlaunch होतोय त्याबद्दल.
बोल बोल, घरी एवढं बोलतेस मला आज.
झालं, घरी बोलते. प्रवास सुरू झाला या पिक्चरचा आणि तिसऱ्या दिवशी केदार पडला, त्याचा हात फ्रॅक्चर झाला. त्यानंतर म्हणजे नाही म्हटलं तरी मी घाबरली होते, पण माझा कास्ट, माझी क्रू, सगळ्या जणांनी जो सपोर्ट करून जो जिद्दीने उभे राहिले आहेत त्याच्याबरोबर, त्याच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद करते त्यांच्या सगळ्यांचे. म्हणजे ज्या परिस्थितीमधनं आम्ही ते 30 दिवस काढलेले आहेत फुल फ्लेजमध्ये, तर मी परत सगळ्या जणांचे आभार मानते. Thank you so much.
झालं.
येस, सो मी विनंती करतो मॅम सर आपण स्थानापन्न व्हा.
Thank you, thank you very much.
Thank you sir. तर ज्यांनी या सिनेमावर विश्वास दाखवला ते आपल्याला भेटले. आता मी पुढे विनंती करतो या सिनेमाच्या कास्टला, मी एक एक करून विनंती करेन त्यांना स्टेजवर येण्याची. सर्वप्रथम एव्हरग्रीन नायिकांच्या चर्चा तर सतत होतच असतात, पण आपल्याकडे एक एव्हरग्रीन नायक आहे. मी विनंती करतो मिलिंद गवळी सर यांनी की आपण कृपया रंगमंचावर यावं.
बोलताना goligat, मी फाडतो goligat, मी गोली goligat,
पंजाबरावच्या भूमिकेत मिलिंद गवळीजी. यानंतर मी विनंती करतो झापुक झुपूक टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया अनेक वर्ष ॲड्स, टेलिव्हिजन आणि सिनेसृष्टीत झापुक झुपूक राडा करणाऱ्या आमच्या दीपाली पानसारे यांना.
मी बोलतो goligat,
वृंदाच्या भूमिकेत दीपाली पानसारे.
मी बोलतो goligat, आलो goligat आम्ही इथं, तुम्ही राणे बघा आता मग.
मित्रांनो, गोष्ट विश्वासाने बनलेल्या या सिनेमाची आहे आणि विश्वास ठेवा, हा सिनेमा घडत असताना आमच्या सेटवर फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी होती. या पॉझिटिव्हिटी मागे असणारे हे दोन चेहरे आहेत. असंख्य म्हणजे संपूर्ण कास्ट आणि क्रूज पॉझिटिव्ह होते, पण मिलिंद सर तिथे होते. खूप गायडन्स सतत आम्हाला मिळायचं सरांकडून. सर, मी एक विचारू तो तुम्ही एक पोस्ट केली होती केदार सरांबद्दल, मला त्याबद्दल ऐकायला आवडेल की केदार सर आणि तुमचं रिलेशन आणि झापुक झुपूकबद्दल हा निर्णय कसा झाला?
अनेक वर्ष मी या क्षेत्रात काम करतो आणि आपण सातत्याने इतकी वर्ष काम करत असताना आपल्याला सारखं वाटत असतं की या माणसाबरोबर आपण कधीतरी काम करावं. आणि मग एक असा काळ येतो की अरे आता शक्य नाही आहे, आता जमणार नाही, आता तो काळ निघून गेला. आणि अचानक त्या माणसाचा फोन येतो आणि सिनेमा करशील का? म्हटलं नक्की करीन. बस मला केदार सरांबरोबर काम करायचं होतं आणि आज नाही तर 25, 27, 28, 30 वर्षापासनं. आणि खरं सांगतो की हा सिनेमा केला कारण मी सिनेमाकडनं लांब गेलो होतो, टेलिव्हिजनकडे गेलो आणि जवळजवळ 9 वर्ष मी टेलिव्हिजन करत होतो. सिनेमाचा वेड असलेला हा 9 वर्ष सिनेमापासून लांब होता. आणि अचानक ज्या वेळेला मी केदार सरांबरोबर काम करायला गेलो तर त्याचं रीडिंग पासनं ते आज इतकं प्रोफेशनल काम मी बघितलंय. मग मी साऊथचं पण एक सिनेमा केला होता प्रियदर्शन बरोबर, तेव्हा असं वाटायचं की अरे मराठी सिनेमामध्ये असं प्रोफेशनलिझम का नसतं वगैरे असं कंप्लेंट असायची. पण हा सिनेमा खूप प्रोफेशनली केला गेला आणि jiostudios पण इथे निर्माते होते, त्यामुळे सगळं प्रोफेशनल वातावरण होतं. आणि त्या माणसाचा हात मोडला होता, फ्रॅक्चर होता आणि इथे बोन फ्रॅक्चर काय असतं मला माहिती आहे. ते फ्रॅक्चर झाल्यानंतर 30 दिवस सतत त्या सेटवर काम करत राहायचं. तर कुठेतरी त्या माणसामध्ये एक वेगळी जिद्द असते किंवा खूप खूप वेगळं पॅशन असतं आणि असे टॅलेंटेड माणसं पॅशनेट असतात त्यावेळेला हे असं काहीतरी वेगळा सिनेमा होता. हा काही नॉर्मल सिनेमा नाही आहे. म्हणजे suraj चव्हाणला मी बिग बॉसमध्येच बघितलं होतं आणि एक साधा भोळा गावातला गरीब मुलगा असं वाटत होतं. पण सेटवर बघितल्यानंतर की तुम्ही प्रेमात पडाल, इतका गोड पोरगा आहे तो. आणि माझ्यासारखा माणूस आहे की मी अनेक कलाकार बघितले आहेत, पण एक वेगळी USP असते माणसामध्ये आणि ती त्या माणसाचा गोडवा तो पडद्यावर आणायचा आणि तोच तर खरं भिडतो लोकांना. ऑडियन्स म्हणजे कोण आहेत? आपणच आहोत ना. तर मला का कोणास ठाऊक पहिल्या दिवसापासून या सिनेमामध्ये खूप पॉझिटिव्हिटी वाटते. म्हणजे मी जी पॉझिटिव्ह होतो की नाही नाही अरे हा सिनेमा गोडच आहे. म्हणजे हे गाणं पण तुम्ही कधीही ऐका, म्हणजे मी जवळजवळ किती वेळा ऐकलंय आणि कुठेतरी ट्रेंड सेटिंग सिनेमा आहे हे मी बिलीव्ह करतो. आणि thank you Kedarji, तुम्ही मला या सिनेमामध्ये घेतलं आणि आज आपण trailerlaunch करतोय, लवकरच सिनेमा येईल आणि तो लोकांना खूप आवडेल.
शिट्या शिट्या शिट्यावाले कुठे गेले? नाही, मी आता पुढे येतो म्हणून. तर दीपाली मॅम, झापुक झुपूक किती स्पेशल आहे तुमच्यासाठी?
खूप स्पेशल आहे. जसं मिलिंदजी म्हणाले की आपण एक स्वप्न बघतो आणि ते जेव्हा प्रत्यक्षात पूर्ण होतं त्यानंतर जो आनंद होतो तो आनंद मला झापुक झुपूक विषयी होतोय. 2004 साली अगबाई अरेच्चा आला होता, तेव्हा मी इंडस्ट्रीतही नव्हते. मला ॲक्टिंग करायची होती पण घरचे करू देत नव्हते <laughs> बेसिकली. तेव्हा मला माझ्या मनात होतं की मला केदार सरांसोबत काम करायचंच आहे. आणि मध्ये इतकी वर्ष गेली आणि मी एक एपिसोड केला होता जो सर पण मेन्शन करतात, खिडकीचा, हॅट्सऑफचा. त्याच्यामध्ये त्यांनी माझं काम बघितलं होतं आणि त्यांचा एक इन्स्टाला DM आला होता मला की मस्त काम केलं आहेस तू. म्हटलं सर काम करायचं आहे तुमच्यासोबत. <laughs> त्यानंतर वेळ गेला, ते नाही घडलं. पण I think ते खूप छान झालं की तेव्हा नाही घडलं, कारण की नाहीतर मला झापुक झुपूक नसता मिळाला. आणि माझ्या मते, म्हणजे माझं इंट्युशन सांगतंय की हा सुपरहिट आहे आणि एवढं उत्तम काम सगळ्यांनी केलेलं आहे, सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. इनफॅक्ट मला म्हणजे मी एका व्यक्तीविषयी बोलू शकत नाही, अख्खी टीम जी होती ती दिवस रात्र काम करत होती आणि म्हणजे सगळे उन्हात काम करत होते, सगळ्यांचे रंग बदलले होते, पण त्यांच्यातलं पॅशन संपलं नव्हतं. आणि जेव्हा खूप खूप लोक मन लावून काम करतात ना, ते खराब होऊच शकत नाही. So I am damn sure this is super hit film. आणि अजून एक गोष्ट ॲड करायची आहे मला. माझ्या मुलाला झापुक झुपूक म्हणजे त्याने आजपर्यंत कधीही मला रिक्वेस्ट केलं नाही की मला तुझं काहीतरी काम दाखव. त्याच्यामध्ये त्याची आई आहे ॲक्टर, जाते काम करते आणि चार लोक फोटो काढतात, त्याला तेवढंच माहिती आहे. पण झापुक झुपूकचे जे काही काही बाईट्स वगैरे मी शेअर करत होते, त्याच्या कानावर पडले आणि त्याने मला सांगितलं की ये क्या बज रहा है झापुक झुपूक. <laughs> तर मी त्याला ते गाणं दाखवलं यूट्यूबवर, त्याला इतकं आवडलं की तो स्वतःहून म्हणाला मला ह्याच्यावर रील करायची आहे. तो अजिबात त्याला कॅमेरासमोर यायला आवडत नाही, पण मला समोर असं वाटतं आणि त्याला सगळेच खूप आवडले. त्याला suraj पण, त्याला भेटायचं आहे सूरजला, सो मला आता काहीतरी अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे सूरजकडून. बट म्हणजे एक मुलगा ज्याला अजिबात आत्तापर्यंत इंटरेस्ट नव्हता त्याला इतका इंटरेस्ट आहे ह्या गोष्टीमध्ये, मी म्हणते तिथेच आम्ही जिंकलोय. <laughs> आणि मला गॅरंटी आहे की तुम्हाला सुद्धा सिनेमा हॉलमध्ये जाऊन खूप मजा येणार आहे. तुम्ही जा आणि फिल्मला एन्जॉय करा. आणि ऑफकोर्स सगळ्यांची मेहनत आहे, त्याच्यामुळे फिंगर्स क्रॉस्ड. Thank you.
इतके पॉझिटिव्ह वाईब्स असल्यावर फिल्म नक्कीच सुपर डुपर हिट होईल. मी विनंती करतो आपण स्थानापन्न व्हा. Thank you so much sir, thank you.